यानंतरची बातमी आहे मनसेतून. हिंदी सक्ती विरोधात आता मनसेकडून सह्यांची मोहीम हाती घेतली जाते. एक सही हिंदी सक्ती विरोधात विरोधाची असं आता बोललं जात आहे. विभाग रचनेनुसार प्रत्येक शाळेबाहेर ह्या सह्यांची जी मोहीम आहे ती आता राबवली जाते.
मुख्यमंत्री हे कुठल्या पक्षाचे नसतात, मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात. राज्य राज्य हे त्यांच्यासाठी एक कुटुंब असतं आणि त्या कुटुंबाचे ते प्रमुख असतात. तर त्यांनी कुटुंबाचा आवाज काय आहे, जनतेचा आवाज काय आहे, नागरिकांचा आवाज काय आहे, पाल्यांचा आवाज काय आहे, पालकांचा आवाज काय आहे, हा नीट समजून त्यांनी आज रात्री निर्णय घ्यावा ही अपेक्षा आहे.
हिंदी सक्तीचं म्हणजे तिसरी भा भाषा आपली मराठी केली ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. हिंदीचा प्रॉब्लेम नाही. हिंदीला अभिजात भाषा भेटला, त्याला पहिल्या क्रमांकावरच ठेवलं पाहिजे.
काय वाटतं, शाळेत शिकवलं पाहिजे की नाही?
हिंदी शिकवलं पाहिजे, फक्त सक्ती नाही झाली पाहिजे त्याच्यात. शिकवण्याबद्दल काही नाही, फक्त सक्ती नाही झाली पाहिजे.
साने गुरुजी स्कूलमध्ये आताच नर्सरीला ॲडमिशन घेतलेली आहे. आता जे काही चाललेलं आहे हिंदी सक्तीचं, ते आम्हाला पालकांना सुद्धा मान्य नाही आहे आणि आम्हालाही असं वाटतं की मुलांना खूप प्रेशराईज केलं जात आहे आणि तुम्ही सक्ती ठेवू नका, ऑप्शनल ठेवा, ते आम्हाला चालेल.